सकारात्मक. लोक अक्षरशः गर्दी करताय, सभाला येत आहे, भेटताय, फोटो काढताय, निवेदन देत आहे. आत्ता सांगली जिल्ह्यातला रिपोर्ट जो आहे तो 34 आहे. 61पैकी 32ला जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, 34चा आहे. 2-3 जागा अजून वाढतील असा माझा अंदाज आहे. 40पर्यंत काही करून जा असं सगळ्यांना मी आवाहन करतो.
शेकापचे जयंत पाटील यांनी सांगितले की सुनेत्रा वहिनींनी जर 15 दिवसांनी शपथविधी घेतला असता तर काय बिघडलं असतं?
ते <clears throat> त्यांचा हा व्यक्तिगत मामला आहे, मी त्यावर काहीच टिप्पणी करणं बरोबर नाही.
संपूर्ण सांगली जिल्ह्यात तुम्ही प्रचार सभा घेत आहे, विजयाची कितपत खात्री वाटते?
म्हणून मी म्हटलं ना की 61ची जिल्हा परिषद आहे, 32 लागतात जिल्हा परिषद अध्यक्ष. आत्ता पोलीस रिपोर्ट 34 आहे. माझा प्रयत्न हे 40पर्यंत नेऊन भिडवावा असा आहे. पण हे तर क्लिअर झालं की महायुतीचाच जिल्हा परिषद अध्यक्ष आहे. समजा आम्हाला 2-4 सीटा कमी पडल्या तर शिवसेना बरोबर आहे, अजितदादांची राष्ट्रवादी बरोबर आहे, जनसुराज्य बरोबर आहे. पण जिल्हा परिषद अध्यक्ष महायुतीचा झालाच आहे. तो कुठल्या पक्षाचा झाला, त्याचं नाव काय, हे ठरायला 9 तारीख उद्या.
आता उन्हाळा सुरू होत आहे, जतमध्ये पाण्याचा प्रश्न प्रत्येक वर्षी जाणवत असतो, यावेळेला काय उपाययोजना करणार आहे?
नाही, एक तर गेल्या काही दिवसामध्ये ज्या योजना पूर्ण झाल्या त्या योजनांमधलं पाणी हे वेगळ्या तलावांमध्ये आम्ही नंतर नेऊन देतो, जे आपण आवर्तन म्हणतो. त्याच्यातून शेतीलाही पाणी मिळेल, प्यायलाही पाणी मिळेल. फारच पाऊस जेव्हा जास्त असतो तेव्हा थंडी पण जास्त असते आणि थंडी जेव्हा जास्त असते उन्हाळाही जास्त असतो. तो जो प्रखर उन्हाळा आला आणि बाष्पीभवन व्हायला लागलं सोडल्या पाण्याचं, तो मात्र टँकरवर भर द्यायला लागेल. जर सांगली जिल्ह्यात उन्हाळी पाण्याला पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही. शेतीच्या पाण्यामध्ये सुद्धा पाऊस चांगला झाल्यामुळे बऱ्यापैकी धरणं भरलेली आहेत. आपल्या सगळ्या टेंभू आणि म्हैसाळ योजना त्या आपण तो तो टप्पा व्हिज्युअलाइज करून पाणी द्यायला लागू आणि मला वाटत नाही की गुरांच्या चाऱ्याला आणि शेतीला पाण्याला काही प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही.
मुंबईमध्ये भाजपचा महापौर बसणे ही महाराष्ट्रासाठी काळा दिवस असेल असं संजय राऊत म्हणाले.
संजय राऊतांनी काय म्हणावं याचं स्वातंत्र्य त्यांना आहे, परंतु ते आतून घाबरलेले आहेत की आता शेवटची मुंबई महानगरपालिकाही शिवसेनेच्या ताब्यातून गेली, करायचं काय असा त्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे रोज ते जे जे मनामध्ये येईल ते बोलता आहेत. लोकशाहीमध्ये त्याचं स्वातंत्र्य आहे.
दादा, जयंत पाटील पुन्हा भाजपात येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. सदाभाऊ खोतांनीच म्हणले की ते लवकरच भाजपात येतील. काय?
ते उपरोधिकपणे म्हणाले असतील, मला वाटतं आमच्या सदाभाऊंचा स्वभाव चिमटे काढण्याचा आहे, माहीत नाही काय बोलले, पण तशी सूत्रांश.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.